आहे त्याच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर, नाही तर नुसतंच मनोरंजन. मनोरंजनासाठी खूप काही आहे. मनोरंजनासाठी टी व्ही आहे, मनोरंजनासाठी मोबाईल्स आहे, पण त्याने आपलं आयुष्य घडत नाही मित्रांनो. आयुष्य घडण्यासाठी प्रॉपर रेसिपी आयुष्याची असणं फार गरजेचं आहे. आपण ज्या ज्यावेळी मुलींना चहा बनवता त्यावेळी चहाची एक रेसिपी असते, बरोबर आहे? त्याच्यामध्ये पाणी घालावं लागते, साखर प्रमाणानुसार घालावं लागते, दूध प्रमाणानुसार घालावं लागतं, पत्ती प्रमाणानुसार घालावं लागते, तेव्हा त्याचा चहा बनतो, बरोबर आहे की नाही? अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आयुष्य घडवण्यासाठी, आयुष्यामध्ये सक्सेस होण्यासाठी आपल्याला त्या रेसिपीने जाणं फार गरजेचं आहे. जर एक जरी रेसिपीमध्ये चुकलं, साखरेचं प्रमाण जास्त झालं तर चहा घेईल का कोणी? पत्तीचं प्रमाण जास्त झालं तर चहा घेईल का कोणी? म्हणजे काय झालं, रेसिपी चुकली. सेम तसंच आहे आयुष्याची रेसिपी ज्यावेळी तुमची चुकेल ना, आयुष्याची रेसिपी ज्यावेळी बरोबर होईल नाही ना, त्या तोपर्यंत तुम्हाला जीवनामध्ये सक्सेसच मिळू शकत नाही आणि कुठलीच दुनियातली ताकद तुम्हाला सक्सेस होऊ देणार नाही. म्हणून तुम्हाला ब्रह्मांडाचे संकेत आणि ब्रह्मांडाचे संवाद कसा करतो ते फार महत्त्वाचं आहे. तुमच्या ब्रह्मांडाचे संकेत जर तुम्हाला व्यवस्थित मिळायचे असेल तर तुम्ही ब्रह्मांडाशी संवाद काय करता हे फार महत्त्वाचे आहे. असे मोठमोठे सेमिनार होतात याच विषयावरती आणि मोठमोठे लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. तुम्ही काय बोलता याच्यावरती तुमचं तुमचं आयुष्य डिपेंड असतं. तुम्ही काय बोलता त्याच्यावरती तुमच्या आयुष्याचे परिणाम डिपेंड असतात. जर तुम्ही सकारात्मक बोलले तर आयुष्याचे प्रमाण काय होतील, आयुष्याचे परिणाम काय होतील, जीवनाचे परिणाम काय होतील, सकारात्मकच होतील, बरोबर आहे? सकारात्मक परिणाम म्हणजे काय? जीवनामध्ये तुमच्या सुख येईल, शांती येईल, समाधान येईल, सामंजस्यता येईल आणि अचिव्हमेंट येईल, बरोबर आहे? ह्या गोष्टी येतील जेव्हा तुमचे सकारात्मक विचार असतील. आणि नकारात्मक विचार असतील तर तुमच्या जीवनामध्ये काय येईल? स्ट्रेस येईल, टेन्शन येईल, तणाव येईल, एन्झायटी येईल, डिप्रेशन येईल, हताशा येईल, निराशा येईल, परेशानी येईल. या सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येतील. ज्यावेळी तुम्ही नकारात्मक गोष्टीची कास धरली त्यावेळी या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये येतील, बरोबर आहे? बरोबर आहे का चूक आहे? म्हणून तुम्हाला सकारात्मक गोष्टी जीवनामध्ये आणण्यासाठी तुम्हाला ब्रह्मांडाशी संवाद करणं फार गरजेचं आहे. कारण ब्रह्मांडाचा हा वेटर काय आहे, आजूबाजूला तुमच्या कुठेतरी बसलेला आहे, कुठेतरी उभा आहे आणि जशी तुम्ही ऑर्डर फ्लेक्स केली तशी तुमची ऑर्डर तो फिक्स करणार आहे. काय करतो? फिक्स करून टाकतो. तुम्ही काही बोला, तुम्ही सकारात्मक बोलले तरी तो ऑर्डर फिक्स करतो, नकारात्मक बोलले तरी तो ऑर्डर फिक्स करतो. म्हणून आपण काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं स्वतःशी हे आपण पहिले आपण डिसाईड करायला पाहिजे, बरोबर आहे? मग आजपासून काय बोलणार आहे तुम्ही?
जास्तीत जास्त सकारात्मक बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? जास्तीत जास्त सकारात्मक बोलायचं आहे. एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, एक बेडकाची गोष्ट आहे. एका डोंगरावरती आहे ना बेडकाची रेस ठरलेली असते. हा, सगळे बेडकं आहे ना एका ठिकाणी गोळा होतात. हा, जंगलामध्ये असते ती रेस. आणि कुठलं बेडूक आहे ना नायकीचे बूट घालतो, कुठलं स्पोर्ट शूज घालतो सगळे, आणि आपल्या याला कॉम्पिटिशनला ते तयार होतात, स्पर्धेसाठी तयार होतात. बरोबर आहे. मग एका लाईनमध्ये सगळे बेडकं उभे होतात आणि बिगुल वाजायचा किंवा कमांड द्यायची वाट बघत असतात. बरोबर आहे. सगळे अटेन्शनमध्ये असतात. सगळे अटेन्शनमध्ये असल्यानंतर काय करतात, त्यांचा जो एक रेसचा हे असतो तो कमांड देतो की एक दोन तीन आणि स्टार्ट. जसे स्टार्ट होतात तसे बेडकं पडायला लागतात. एका बेडकाला वाटेल मी जिंकेल, दुसऱ्याला वाटेल मी जिंकेल, असं सगळ्यांनाच वाटते की मी जिंकणार आहे. परंतु त्या जंगलामध्ये बाकीचे प्राणी पण असतात. हत्ती असतो, वाघ असतो, चिता असतो, हरण असतो, हे सगळे प्राणी असतात. हे प्राणी काय म्हणतात, अरे तुम्ही बेडका आहे, तुम्ही बेडकं या पहाडावर कसे चढणार, डोंगरावरती कसे चढणार, तुमची लाईफ किती आहे, तुमचं शरीर किती आहे, तुमचे शक्ती किती आहे, आणि तुम्ही या डोंगरावरती कसे चढणार आहे? अरे तुम्ही चढता चढता तुमची श्वास भरून येईल, तुम्ही मरून जासाल, तुम्ही मरून जासाल, तुम्ही पळसाल, तुम्ही पाठीमागं तुम्ही घसरून पळसाल. कशाला तुमचं आयुष्य तुम्ही बर्बाद करता? नका या रेसमध्ये भाग घेऊ. ते ऐकू नये ना बाकीचे त्याच्यामधले जेवढे रेसमध्ये भाग घेतात ते पन्नास टक्के बेडकं काय करतात, माघार घेतात. बरोबर आहे. पन्नास टक्के जागेवरच कॅन्सल होऊन जातात. बरोबर आहे. नंतर राहिले पन्नास टक्के. पन्नास टक्क्यांना काय वाटते की आपण जिंकणार. मग ते अजून दौडायला लागतात, अजून पळायला लागतात जोर जोरात सुसाट वेगाने. मग ते असे दम त्यांना श्वास भरून असे. मग बाकीचे अजून जे जनावर असतात त्यांच्या पाठीमागे जाऊन अरे आता तरी माघार घ्या, कशाला तुमचं जीवन जीवन उद्ध्वस्त करता, कशाला तुम्ही म मरसाल, तुम्ही तुम्ही जिंकणार नाही, कारण हा डोंगर अफाट मोठा आहे. या टेकडीवरती चढणं आम्ही सुद्धा दमतो, आम्ही हरण असून दमतो, आम्ही वाघ असून दमतो, आम्ही चित्ता असून दमतो, तुम्ही तर एक बेडका आहे, तुम्ही पण माघार घ्या, मरून जासाल, खाईत पळसाल, खाली पळसाल, दगडाला ठेस लागेल, मरून जासाल, तुम्ही माघार घ्या.
त्याच्यामधून हे ऐकून आहे ना, अजून चाळीस टक्के बेंडकं काय करतात, माघार घेऊन घेतात. ठीक आहे म्हणते, जेवढं लाईफ मिळालं ना तेवढं लाईफ जगून घेऊ, कशाला यार याच्या याच्या त्याच्या भानगडीत पडायचं. तर ते दहा टक्के कॅन्सल होतात. मग राहिले दहा, राहिले किती? दहा टक्के. किती राहिले? दहा टक्के. अजून जोमानं. आता त्यांना वाटते नव्वद टक्के कॅन्सल झाले, नव्वद टक्के कॅन्सल झाले, आता राहिले दहा टक्के. मग दहा टक्क्यांना वाटते आपण आता जिंकणार. ते पण जोर जोरात पडायला लागतात, जोर जोरात पडायला लागतात, जोर जोरात पडायला लागतात. त्या दहा बेंडकामधले फक्त अजून हे जा जे जंगली प्राणी आहेत तिथपर्यंत जातात आणि ते म्हणतात, अरे आता तरी माघार घ्या, आता काय राहिलं तुमच्या शरीरामध्ये.